कोणाला सोडणार नाही धनदांडगे असतील कोणी असतील तरी आम्ही त्यांना सोडणार नाही आणि आम्हाला माहितीये की तुम्ही काय करणार किरीट सोमय्या एवढे मोठे मोठे हातोडे घेऊन फिरत होता त्याला हे काम द्या शोधायला काय काय पेपर नाही आहेत ते त्याला सध्या काय काम नाहीये हा विषय मागच्या वेळेला लक्षवेधीच्या माध्यमात प्रवीण दरेकरांनी काढला होता त्यावेळेला देखील हेच उत्तर दिलं गेलं तर कोणाला सोडणार नाही धनदांडगे असतील कोणी असतील तरी आम्ही त्यांना सोडणार नाही आणि आम्हाला माहिती आहे की तुम्ही काय करणार नाही तरी देखील आज ही लक्षवेधी आलेली आहे आज हा प्रश्न आलेला आहे विषय असा आहे साहेब एसआयटीचा भाग हा वेगळा आहे आणि महानगरपालिकेची कारवाई वेगळी आहे एसआयटी काय बघते झालेली या फॉर्जरी याच्यात जी बनावट कागदपत्र झालेली आहे ती तुम्ही मान्य केलेली आहे आय टी चौकशी चालू चा आहे त्याला आयपीसीच्या खाली जो काय तलाक का आहे त्याची कारवाई होईल ती होईल कोण अटक होतील ते होतील एसआयटीचा भाग आणि मुंबई महानगरपालिकेचा भाग हे दोन वेगवेगळे विषय आहेत प्रवीण दरेकरांची मागणी अशी आहे की जे लोक एसआयटी मध्ये ज्यांची तुम्ही चौकशी करताय तुम्ही हे मान्य केलंय की इथे फॉर्जरी झाली आहे इथे बनावट नकाशे तयार झालेले आहेत एकोणीसशे साठच्या अगोदरचे पुरावे झाले हे सगळं तुम्ही मान्य केलेलं आहे त्याच्यामुळे त्यांच्यावरती फक्त चार्ज फ्रेम करायचं आहे आणि त्यांच्यावरती कारवाई करायची आहे हे एसआयटीचं काम आहे एसआयटी काय शोधते की कोणकोण ह्याच्यामध्ये आहे परंतु झालेलं जे काम आहे पूर्ण झालेलं बांधून झालेलं जे काम आहे त्याच्यावरती एक टीपीचा फक्त रिमार्क आहे म्हणून तो किरीट सोमय्या एवढे मोठे मोठे हातोडे घेऊन फिरत होता त्याला हे काम द्या शोधायला काय काय पेपर नाही आहेत ते त्याला सध्या काय काम नाही आहे आणि महत्वाचा विषय असा आहे की प्रवीण स्पेसिफिक प्रश्न आहे की तुम्ही ज्यांना प्रोटेक्शन नाही हायकोर्टाचं ते तर आज इलिगल ठरलेलेच आहेत कारण तुम्हीच मान्य केलेलं आहे की त्याचा रिपोर्ट खोटा आहे म्हणून मग तुम्ही त्याच्यावरती किती दिवसात कारवाई करणार तोडक कारवाई किती दिवसात करणार एसआयटीचं काम वेगळं आहे ते त्यांना शिक्षा देतील आयपीसी मध्ये परंतु तोडक कारवाई किती दिवसात करणार त्याचा टाइम बाउंड आणि हे जे तुम्ही सांगितलं ना परिमंडळ तीन परिमंडळ चार परिमंडळ पाच हे उपायुक्त कोण आहेत मग आम्ही त्यांचा मागचा रेकॉर्ड पण काढतो कारण त्याचं कारण का असं आहे की हे सगळे हॅबिच्युअल आहेत यांना ही सवय झालेली आहे वा, वारंवार अशा प्रकारचे पैसे घेऊन बंगले बांधायची त्याच्यामुळे त्यांची पण नावं सांगा या सभागृहात त्यांची नावं कळली पाहिजेत त्यांच्यावरती किती दिवसात हे तुम्ही कारवाई केलेले छोटे छोटे लोक आहेत हे छोटे लोक आहेत फार तुम्ही मोठ्या माशांना पकडा त्याच्यामध्ये तर ते कोण उपायुक्त आहेत त्यांची नावं सांगा आणि तुम्ही किती दिवसात कारवाई करणार आहे ते सांगा बाबती मोदय तीनशे वीस मिळकतीला आपल्याला तोडायचं आहे जे त्या ठिकाणी झाले आहे मला वाटतं वीस बावीस मिळकतीदारांनी कोर्टाती आणला आहे बाकी आपल्याला तोडता येतात त्याच्यामध्ये पूर्ण आपण खरं आहे अनिल परब साहेबाचं की उपायुक्त परिमंडळ चारमध्ये शंकरवार आहे उपायुक्त परिमंडळ सातमध्ये भाग्यश्री कापसे आहेत उपायुक्त परिमंडळ पाचमध्ये क्षीरसागर आहे आणि परिमंडळ तीनमध्ये उपायुक्त विश्वास मोरे आहे तर म्हणणं बरोबर आहे एसटा एस आय टी चौकशीचा भाग वेगळा आहे पण मिळकती खाली करणे आणि अनाधिकृत बांधकाम काढणे हा भाग मुंबई महानगरपालिकेच्या अधीनस्थ आहे मी तातडीनं माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलतो आणि यामध्ये जे कोर्टाचा तेवढा भाग सोडला कोर्टात ज्यांना प्रोटेक्शन मिळालं आहे तेवढा सोडून बाकीच्या मिळकती कमी करण्याकरता तातडीने आणि मीही सांगितलं की पुढच्या अधिवेशनाच्या पूर्वी पुढच्या अधिवेशनाचं रिपोर्टिंग मी सभागृहात सादर करणार आहे